आज आमची सकाळ अशी ब्लँकेट खातच झाली होती बरं का. आणि आज आम्हाला आहे ना मम्मीशिवाय कोणीच पाहिजे नव्हतं. आणि त्याच्यात दीदी सकाळची शाळा होती, दीदी गेलेली होती, घ्यायला कोणीच नव्हतं ना. मग असं मांडीवर घेऊनच चहा वगैरे पिला ना, असेच कामं उरकवायचे होते आम्हाला. मग थोडंसं खेळवलं, इडलीचं पीठ वगैरे होतं ते पण काढून घेतलं, कामं पडलेले होते ते थोडेसे करून घेतले. आणि मग आमच्या krisha मॅडमला असं अंग पुसून घेतलं गरम पाण्याने, थंडीमुळं काय आंघोळ घातलेली नव्हती ना. मग त्यांना झोपू घातलं आणि परत राहिलेले कामं उरकून घेतले होते ना, मग ते उरकवले. आणि आज आम्हाला आमच्या krishaचं 5व्या महिन्याचं ते बड्डेचं सेलिब्रेशन करायचं होतं ना, आमच्या पोरींना खूप आवडते, मग त्याचीच तयारी करायची होती. मग पटापटा आवरून घेतलं. आणि दत्तजयंती पण होती. मग पोरी म्हणे मम्मी आपण दत्तजयंतीचं काहीतरी बनवू म्हणे. म्हटलं ठीक आहे, मला कुठं काय येतं, माझ्या पोरींना येतं. म्हटलं करा बाबा तुम्हीच, मी करते तुमची मदत. मग असं मस्त पोरींनी तयारी केली, डेकोरेशन केलं आणि असं krishaचे फोटो काढले. तर कशी दिसते आमची krisha सांगा कमेंट करून. आणि त्याच्यात उशीर झाला होता स्वयंपाकाला. मग आमच्या आजी बोलायची नवऱ्याचं मीठ बायकोचं पीठ असतं तरच संसार होतो, दोघांनी हातभार लावला. तर मग तीच आठवण करून अशी नवऱ्याला मदत करून घेतली आणि मग पटकन इकडं स्वयंपाक करून घेतला होता आणि कामं उरकून घेतले. आणि मग आमच्या krisha मॅडमला परत मम्मीची आठवण आली ना, मग मम्मीला म्हणे आता तू घेऊन बस, आता काय आम्ही तासभर झोपणार नव्हतो ना. मग असं होता आमचा आजचा काही दिवस.